मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण तीन कंपन्याची चर्चा करणार आहोत, परंतु त्या अगोदर बाजारात काय घडामोडी झाल्या त्या आपण बघूया. सेन्सेक्स हा 843 अंकांना वाढलेला आहे, 1.04%. निफ्टी 50 हा 219 अंकांना वाढलेला आहे, 0.89%. निफ्टी बँक 367 अंकांना वाढलेली आहे, 0.69%. तर निफ्टी मिड कॅप 100 हा 30 अंकांनी पडलेला आहे, 0.05%. म्हणजे जवळपास फ्लॅट क्लोजिंग म्हणायला हरकत नाही. परंतु सेन्सेक्स आणि निफ्टीमध्ये आज मोठी उचलपटक झालेली आपल्याला पाहायला मिळालेली आहे. इथं बघू शकता तुम्ही, सेन्सेक्स हा 80,082पर्यंत हा खाली आला होता आणि वरचे त्याचा हाय आजचा जर पाहिला तर 82,200चा आहे. म्हणजे जवळपास 2200 अंकाची चढ उतार आज सेन्सेक्समध्ये निफ्टीमध्ये आपल्याला पाहायला मिळालेला आहे. खूप खालीही आला होता, तसाच वरही गेलेला आहे. म्हणजे जेव्हा बाजार पडला होता इथं, तर चांगली बाईंग आलेली आपल्याला समजून येईल, कारण इथून बाजार कंटिन्यू हा वर गेलेला आहे. तर बाजारात मोठी बाईंग आली. आज बाजार घसरल्यामुळं चांगली खरेदी बाजारात झालेली आहे. शेअर बाजारात उत्साह परतला. सुरुवातीच्या घसरणीनंतर सेन्सेक्स 1900 अंकाची उसळी घेतली. गुंतवणूकदारांनी 1.28 लाख कोटी कमावले. इथं जरी कमावले म्हणून आला असेल तर माझा पोर्टफोलिओ हा आज मायनस होता. काही जणांचा प्लस असेल, दुसरे माझे दोन जे पोर्टफोलिओ आहेत ते प्लस होते आणि दोन मायनस आहेत. तर काही जणांचे प्लस असू शकतात, तर काही जणांचे हे मायनस असू शकतात. आज शेअर बाजार 13 डिसेंबरला आठवड्याच्या शेवटच्या दिवशी प्रचंड चढ उतार दिसून आले. पूर्वार्धात घसरण झाल्यानंतर सेन्सेक्स आणि निफ्टीने जोरदार पुनरागमन केले. दिवसाच्या निचांकी पातळीपासून सेन्सेक्स जवळपास 1900 अंकांनी उसळी घेऊन बंद झाला. निफ्टी ही 24,750च्या पुढे वाढला. त्यामुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदाराच्या संपत्तीत आज सुमारे 1.28 लाख कोटी रुपयाची वाढ झालेली आहे. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण तीन कंपन्याची चर्चा करणार आहोत. त्याच्यामध्ये ही पहिली कंपनी तुम्ही बघू शकता, बाजेल प्रोजेक्ट. 294वर ही कंपनी ट्रेड करत आहे. 20 टक्क्याची वाढ आहे आज या बाजेल प्रोजेक्टमध्ये. तर ही कुणाची कंपनी आहे? तर इथं बघू शकता, ही बजाज इलेक्ट्रिकल ग्रुपची ही कंपनी आहे. तर ही कंपनी काय करते, तर मी तुम्हाला इथं दाखवतो. इथं बघू शकता ही कंपनी काय करते. तर BPL म्हणजे बाजेल प्रोजेक्ट लिमिटेड बजाज समूहाचा एक भाग आहे. अभियांत्रिकी, खरेदी आणि बांधकाम व्यवसायात व्यवहार करते. कंपनी उच्च व्होल्टेज आणि अतिरिक्त हाय व्होल्टेज ट्रान्समिशन लाईन प्रकल्प, सबस्टेशन, UG cabling, इथं बघू शकता, पोल, मोनोपोल, हायमास्ट आणि विद्युतीकरण प्रकल्पासह फीडर सेपरेशन आणि लिफ्ट इरिगेशन प्रकल्पासाठी पूर्ण टर्नकी आधारावर भागीदार आहे. BPL प्रकल्पाच्या अंतर्गत डिझाईन, चाचणी, खरेदी, उत्पादन, स्थापना आणि कार्यान्वित करण्यापासून शेवटपर्यंत समाधान प्रदान करते. अजूनही इथं तुम्ही खाली वाचू शकता. सर्व डिटेल वाचल्यानंतर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर ही कंपनी एवढंच सांगायचं की बजाज ग्रुपची आहे, बजाज इलेक्ट्रिकल जी आहे त्याच्या ग्रुपची आहे आणि इलेक्ट्रिकल क्षेत्रात ही काम करते. इथं बघू शकता तुम्ही पॉवर ट्रान्समिशन. तर हे सगळं तुम्ही वाचू शकता. तर ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर नवीन लिस्ट झालेली कंपनी आहे. 3397 करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे कंपनी छोटी आहे. पी पाहिला तर 133चा पाहायला मिळतो, तरी आज 20% वाढलेली आहे. ROC बघू शकता 6.19, ROE 0.91, face value 2ची आहे, 407ची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि 62.6ची प्रमोटर होल्डिंग आहे. हिचे नवीन लिस्ट झाल्यामुळे जास्त डिटेल आपल्याला इथं नाहीत. दोन क्वार्टर आहेत, पण दोन्ही क्वार्टर चांगले आलेले आहेत. मिडियम पी जो आहे त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. हिचे सेल जर पाहिले तर आपण बघू शकता मार्च 23पासूनचे 664 करोड. जास्त डेटा उपलब्ध नाही आहे. सेल्स जर मार्च 24 जर पाहिला तर 1169, 1939. सेल्स तर चांगले वाढलेत. प्रॉफिटही बघू शकता, 2 करोड लॉस होता, पुन्हा 4, आता 20 करोड प्रॉफिट आहे. म्हणजे 4 पंचे 20, म्हणजे 5 पट प्रॉफिट झालेला आहे. त्यामुळे इथं सेल्स आपल्याला प्रॉफिट सेल्स दोन्ही इथं ट्रिपल डिजिटमध्ये गेलेले आहेत. तर इथं कंपनी पैसा बनू शकते असं वाटतंय. जास्त डिटेल नाहीत, त्यामुळं थोडा पैसा लावायला हरकत नाही. रिझर्व जर पाहिलं तर 560 करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज 185 करोडचं कर्ज असलेलं पाहायला मिळतंय. त्याच्यानंतर चार्ट जर बघितला तर बघू शकता इथं लिस्ट झालेली कंपनी 2-3 आठवडे ती खाली चालली, पण त्याच्यानंतर चांगली ग्रोथ आलेली आहे. सध्या हा रजिस्टन्स जर मानला, हा सपोर्ट जर मानला तर सपोर्टपासून कंपनी वर निघाली आणि हा रजिस्टन्स जर मानला तर सध्या रजिस्टन्सजवळ कंपनी येऊन थांबलेली आहे, 294, जवळपास 300च्या आसपास. तर बघू शकता ही कंपनी भविष्यामध्ये पैसा बनवून देऊ शकते असं वाटतंय, तर थोडा पैसा लावायला हरकत नाही. त्याच्यानंतर मदरसन सुमी वायरिंग ही कंपनी चांगली आहे. ह्या कंपनीचं जे प्रोडक्ट आहे, गाडीमध्ये जे इलेक्ट्रिकसाठी जे वायरिंग लागतं आहे तर ते वायरिंग ही कंपनी बनवते आणि कोणतीही गाडी, कोणत्याही कंपनीची गाडी चालू अथवा न चालू, ज्याची चालली त्यालाही या कंपनीची वायरिंग लागणारच आहे. त्यामुळे ही कंपनी चालणार आहे. बघू शकता इथं 63 रुपये 80 पैशावर ही कंपनी सध्या ट्रेड करत आहे. 0.90%, जवळपास 1% आजही मायनस झालेली आपण बघू शकतो. आणि मार्केट शेअर जो आहे तो 40 टक्क्याचा आहे. म्हणजे जो मार्केट आहे हार्नेस ज्याला म्हणतात, ते वायरिंगचं जे असतं ते केबल, त्याला हार्नेस म्हणतात. तर त्याचं 40% मार्केट ह्या कंपनीकडं असलेलं पाहायला मिळतं आहे. मार्केट कॅप जर पाहिलं तर 28,220 करोडचं मार्केट कॅप आहे. पी 42.2, 42.8, ROC 48, ROE 42, दोन्ही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू एकची आहे, 26.1ची प्रॉफिट ग्रोथ, 61.7ची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. EPS जर पाहिले तर EPS वाढत आहेत, बघू शकता तुम्ही. आणि मीडियन पी जो आहे त्याच्या बरीच खाली कंपनी ट्रेड करत असलेली इथं आपल्याला पाहायला मिळते. मीडियन पी जो आहे तो बघू शकता, 52.3चा मीडियन पी पाहायला मिळतो इथं बघू शकता. आणि जवळपास कंपनीने कर्ज हे कमी केलेलं आहे. सेल जर पाहिले तर मार्च 2021पासूनचे 3,938 करोडचे सेल्स आहेत. त्याच्यानंतर 5635, 7068, 8328 आणि 8858 झालेले आहेत. प्रॉफिट जर पाहिलं तर 396, 411, 487, त्याच्यानंतर 638 आहे आणि 660 झालेलं आहे. म्हणजे सेल्स आणि प्रॉफिट हे सतत वाढत असलेले आपल्याला पाहायला मिळते तिथं आणि त्यामुळं प्रॉफिट ग्रोथ आणि सेल्स ग्रोथ दोन्ही चांगली आहे. इथंही पैसा कंपनी बनवील, जो की चालू वर्षामध्ये फक्त 7 टक्क्याचा CAGR आहे. रिझर्व जर पाहिलं तर 1175 करोडचं रिझर्व आहे. कर्ज जर पाहिलं तर 282 करोडचं कर्ज आहे. चार्ट बघू शकता, कंपनी सपोर्ट जवळून वर निघालेली बघू शकता. 63 रुपये 60च्या आसपास सपोर्ट घेतलेला आहे कंपनीनं. इथंही तो सपोर्ट घेऊन वर गेली होती, त्या सपोर्टवरून कंपनी वर फिरलेली आहे. 80 पैसे गेलेली कंपनी 63 रुपयाला मिळते, म्हणजे जवळपास 20% डिस्काउंट आपल्याला तिच्या टॉपपासूनचं इथपर्यंत मिळत आहे. त्यामुळे गुंतवणूक करायची असेल, प्राईजमध्येही कंपनी छोटी आहे आणि ग्रोथमध्ये चांगली आहे, तर विचार करू शकता. त्याच्यानंतर CMS info system 534वर ही कंपनी ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. 0.52% आज ही मायनस आहे, जवळपास फ्लॅट क्लोजिंग म्हणायला हरकत नाही. ही कंपनी काय करते? कॅश मॅनेजमेंट करते, ATMमध्ये पैसे भरण्याचं जे आहे ते करते, त्याचबरोबर त्याचं इन्स्टॉलिंग करते, मेंटेनिंग करते आणि त्याचबरोबर मॅनेजिंग काय करते, असेट्स आणि टेक्नॉलॉजी सोल्युशन हे सगळं प्रदान करते ही कंपनी. त्याच्यानंतर ह्याच कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर 8,724 करोडचं मार्केट कॅप आहे. 24.2चा PE आहे. ROC 27, ROE 19.4, face value 10ची आहे. 11.1ची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि प्रमोटर होल्डिंग आपल्याला 0 0 पाहायला मिळतं आहे. मागच्या वारीला आपण एकदा ही कंपनी चर्चा केली होती. इथं बघू शकता, EPS तर कंपनी चांगले वाढत आहे. मीडियन पीच्या कंपनी वर ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. कंपनी जवळपास कर्जमुक्तसुद्धा आहे. इथं तुम्ही बघू शकता, कंपनी कर्जमुक्त असलेली पाहायला मिळते. मार्च 2019पासूनचे सेल्स आहेत 1146, 1300, 1306, 1590, 1900, 2200, 2400. सेल्स तर वाढत आहेत. 96 करोडचं प्रॉफिट 135, 169, 224, 297, 347, 360. प्रॉफिटही सतत वाढत असलेलं बघायला मिळत आहे. सेल्स प्रॉफिट दोन्ही आपल्याला इथं डबल डिजिट पाहायला मिळत आहेत आणि इथंही तसाच पैसा बनवून देईल कंपनी, जर आपण ही कंपनी घेऊन टिकून राहिलो तर.
रिझर्व्ह बघू शकता, 1939 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 186 करोडचं कर्ज आहे. मागच्या बारला 0-0 होतं, इथं बघू शकता. आणि जवळपास आता ती कर्जमुक्तच आहे असं म्हणायला हरकत नाही, असं आपण मागं पाहिलेलं आहे. इथं बघू शकता, FIIनं काय केलं? 0-0 जी प्रमोटर होल्डिंग होती ती मार्च 2024पासूनची 0-0 झालेली बघू शकता. आणि 26.69 जे प्रमोटर होते तो माल कोणी घेतलेला आहे? FII जवळपास 40% झाली, जी की इथं तुम्ही बघू शकता 10%च्या आसपास होती. DI 12%च्या आसपास होती, ती आता 26% झालेली आहे. आणि पब्लिकही 14%च्या आसपास होती, ती 33% झालेली आहे. म्हणजे तिघांनी माल घेतलेला आहे आणि आपले प्रमोटर हे 0-0 झालेले आहेत. चार्ट जर बघितला तर प्रमोटरनं विकूनसुद्धा चार्ट हा आपल्याला खाली पडलेला दिसत नाही, तर चार्ट हा वर जात असलेला दिसत आहे. इथं बघू शकता, लिस्ट झाली होती, वर गेली, पुन्हा तिथंच येऊन सपोर्ट घेतलेला आपल्याला इथं दिसून येतोय. कंपनीनं जिथं लिस्ट झाली तिथं सपोर्ट घेतला आहे आणि तिथून जे वर निघालेली आहे तर मागं फिरून पाहिलं नाही, सारखी चांगली सपोर्ट घेत कंपनी वर जात असलेली बघायला मिळते. सध्या ह्याच सपोर्टवरून कंपनी वर निघालेली आहे, 534वर ट्रेड करत आहे. आता इथून पुन्हा एक नवीन हाय मारून ती पुन्हा अशी थोडीशी खाली येऊ शकते, पुन्हा ह्या लाईनमध्ये सपोर्ट घेण्यासाठी. तर ही कंपनीसुद्धा चांगला पैसा बनवून देईल असं वाटतंय. तरी तुम्ही ह्या तिन्ही कंपन्यावर अभ्यास करा आणि नंतर खरेदी विक्रीचा निर्णय घ्या, कारण व्हिडिओ फक्त तुम्हाला माहिती असावी म्हणून हा बनवलेला आहे. ह्या कंपनीची माहिती तुम्ही घ्या, नंतर अभ्यास करा, नंतर खरेदी विक्रीचा निर्णय घ्या. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.